नमस्कार मित्रांनो, vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे आपला तिसरा दिवस. सो आता आम्ही ही रूम सोडतोय, आता आम्ही दुसऱ्या रूमवरती जाणार आहे. आता मनालीला निघतोय आम्ही, मनाली कुल्लूच्या रस्त्याने निघणार आहे. सो आता या ठिकाणी आमची सगळी पॅकिंग झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
पॅकिंग झालेली आहे, आम्ही चाललोय आता ही रूम सोडून, हा सीन सोडून.
आता आम्ही निघतोय. हां, हा सीन आपला गुड बाय झालेला आहे या ठिकाणी. बाय बाय करा तुम्ही सगळ्यांनी, बाय बाय. चला, पण खरंच खूप भारी सीन होता. काय म्हणते तू?
हा, खूप छान होता.
इतकं भारी वाटलं ना 2 दिवस इथं, एकदम मस्त. असं बघा ना वातावरण बघा तुम्ही किती भारी. वाव, अजून दाखवू तुम्हाला, थांबा
आता बघितलंय ना.
थांबा ना, खोलतो मी तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही किती मस्त असं सीन आहे, खरंच खूप भारी वाटलं. आता आम्ही चाललो,
Good bye.
चलो. लावलं लॉक वगैरे करून घेतलं, निघतो आता, भेटतो परत तुम्हाला. तर आता आम्ही चेकआउट करतोय या ठिकाणी. आता तू बघू शकता तुम्ही, लॉक करते रूम. झाली लॉक? अरे वा, आज झाली लवकर रूम लॉक. चला, ह्या काय बॅग घेतल्या आता आपल्या. तू काय करते, छोटी घेते मोठी घेते?
छोटी घेणार ना, मोठी एवढी आवडत ना.
बरं बरं ठीक आहे, मोठी मी घेतो.
तर आमचा काय म्हणतात हे डिनर,
तर आता आम्हाला डिनर नाही ग, ब्रेकफास्ट करायचा आहे.
म्हणजे डिनरचा
<laughs>
काय म्हणतात
चला तर आता आम्ही खाली बॅग वगैरे गाडीत ठेवली. गाडीत बॅग ठेवल्यानंतर आता आम्ही इथं थांबलेलो आहे नाश्ता करण्यासाठी.
नाश्त्यासाठी.
नाश्ता वगैरे करून घेणार आहे या हॉटेलमध्ये. हे बघा, 203 नंबरची चावी होती आपली, एकदम ओकेमध्ये आपला.
ती आता द्यायची. आणि तुम्ही खालचा पण सीन बघा इकडून.
हां, इथून पण बघा तुम्ही किती मस्त असा सीन दिसतोय, खूपच छान, बघू शकता एकदम भारी. आपण त्या रूममध्ये होतो वरती. कुठं होती? वरती होती ना ऋतू?
वरती होती, इथून नाही दिसणार.
वरतीच होती, इथून नाही दिसणार. चला तर एकदम मस्त असा पोह्याचा नाश्ता आलता आणि तुम्ही बघू शकता बघा पोहे किती भारी पोहे आहे या ठिकाणी. बघा पोहे आहेत, त्यानंतर इथं पुरी भाजी आहे वाटतं.
पुरी भाजी.
एकदम मस्त आम्ही पोह्याचा नाश्ता केला, आता पुरी भाजी खातो. काय म्हणतो ऋतू? आणि टेस्ट तर लय भारी आहे, काय विषय नाही.
पोहे एकच
पुरी भाजी खाऊन घेतो लवकरच. आता आम्ही गाडीत बसलोय आणि निघालेलो आहे, बघू शकता या ठिकाणी ऋतू.
मनालीला.
आता निघालो आम्ही कुल्लू मनाली कसोल वगैरे जिथे जाणार आहे ते दाखवू तुम्हाला नक्कीच, सगळं काही दाखवू. ठीक आहे. आता जस्ट नावला आम्ही इथूनच रूमच्या एरियातून बाहेर निघतोय. बघू शकता तुम्ही, चढे रस्ताच लय बेकार आहे, एवढी एवढी छोट्या रस्त्यात गाड्या घालाव्या लागतात दोघांना. मग आता डायरेक्ट
इथली पार्किंग तर एकच नंबर आहे काय हो,
पार्किंग,
घराच्या वर पार्किंग.
घराच्या वर पार्किंग. हा पूर्ण लोखंड, लोखंडाचा जास्त यूज आहे. काय करतो इथं?
लोखंड, हा प्युअर लोखंड.
हा प्युअर लोखंड, लय लोखंडाचा भरपूर सारा यूज आहे.
आणि आपल्या इकडं सळ्या एवढू एवढूशा वापरत्या ह्याला, एवढं तरी असतंच हा, पण इकडं एवढा एवढा जाड सळ्या.
हा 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 इथं आहे 25, 20 20 mm.
हा,
सगळ्यात वरचे, सगळ्यात वरचे, सगळ्यात मोठे मोठे गज.
कारण का घर त्यांना असे बांधायचे असतात ना एकदम खोपीमध्ये.
हा पहाडाच्या कोपऱ्यावरती, डोंगरावरती बांधायचे असतात म्हणून तर.
हा, आता हेच घर बघा कसं बेसनी बांधले.
हे बघा आता, हे बघा दिसतं का नाही?
इथे सळी बघा किती आहे.
हे बघा, बघा गज बघा बाहेर निघेल किती जाड आहेत.
आणि असं आडवं काय म्हणतात त्याला, स्लॅब टाकताना जरी ती सळी असली ना एकदम चिटकून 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 टाकतात.
हा ऋतूने बघितलं, ऋतू काम करायला गेली ते स्लॅबचं काल.
हा, हे बघू शकता तुम्ही अवतार. आता आम्ही कुल्लू मध्ये आलोय. कुल्लू मध्ये ते म्हटले का फोटो बिटो काढायचा असेल तर तुम्ही फोटो काढू शकता.
विषय काय आला तुम्हाला खरं सांगतो, आम्हा दोघांना पण एवढं घाटाचा रस्ता आहे तर अशा मळमळ झाली, लय उलट्या झाल्या. काय म्हणते ऋतू?
लय अति प्रमाणात उलट्या झालेल्या आहेत.
भरपूर त्रास झाला. शेवटी आम्ही कसं तरी आता सांभाळून आमच्या स्वतःला, कारण की दुसरं कोणीच नाही आता आम्हाला सांभाळायला.
खरं सांगू का, घरी जाऊ वाटतंय, घरची लय आठवण येते मला.
हां
तर मगाशी रडायला येत होतं, मम्मींची आठवण येत होती, पण काय नाही म्हटलं जायचंच आहे.
<laughs> हां घरी तर जायचं, त्यात तर काही विषय नाही. चला आता आम्ही ना इथं कुल्लूमध्ये आलोय. कुल्लूमध्ये कशासाठी आहे आता तुम्हाला सांगतो. इथे ना जॅकेट वगैरे आहे का नाही ऋतू?
हा, शॉल वगैरे,
बघतोय आता शाल वगैरे आम्ही बघतोय, ते घ्यायचंय आम्हाला.
कारण का घरी न्यायचे आहे ना आम्हाला थोडंफार.
बघू काय आहे कसं आहे इथं.
हा, आणि फॅक्टरी आहे ना त्याच्यामुळं बघतोय.
ठीक आहे.
ते म्हटले का फॅक्टरीमध्ये जरा कपडा वगैरे क्वालिटी राहतो.
हां ऋतूची खुशी बघा, ऋतूला बर्फ दिसायला लागला, थोडासा बर्फ दिसला पण ती किती खुश झाली.
सर आपके पास, हाँ, आपके पास 300 रुपये खुले हैं?
इकडे बघ,
हा,
है सर, आपके पास 300 रुपये हैं खुले?
क्या बोल रहे?
300 रुपये।
खुले 300 रुपये कॅश कुछ भी नहीं अंकल.
और फिर आपने मेरे को देना पड़ेगा, क्योंकि ये नगर पालिका का लगता है 300 रुपये आपको पर्ची देगा ये, आप कंपनी में देखो चल जाएगा।
हाँ हाँ. आता आम्ही आलोय मनालीमधल्या हॉटेलमध्ये. चला
चावी
छान आहे काय माझ्यापाशी 301, 301 नंबरचं हॉटेल आहे. आता आम्ही इथं सापडतोय.
तिथंच आहे,
<laughs> भेटलं का?
तेच आहे का?
हा हेच आहे. मॅडम तुमचं कुलूप कधी खुललं का अजूनपर्यंत? <laughs> मम्मीचा फोन येत होता आत्ता. किती अंधार आहे बघा. चावी लाव पहिली आतमध्ये. तर आता आम्ही रूमवरती आलेलो आहे. भरपूर वेळ झाला रूमवरती येऊन, थोडासा आराम केला आणि आता आम्ही चाललो आहे जेवण्यासाठी खाली. आजचा दिवसभर तर पूर्ण प्रवासातच गेला आहे तिथून इथपर्यंत येण्यात. आता ऋतू आणि मी चाललो आहे याला काय म्हणतात ऋतू, जेवण करायला,
जेवायला.
हां डिनर. चल मग,
चला.
चलो चल. मी चप्पलच घालतो. या ठिकाणी ऋतूनी लॉक केलंय. चलो केलं लॉक. <laughs> लॉक बघा कसं केलं, जमलं. चाललो लिफ्टने खाली, तिसऱ्या फ्लोअरवरती आता आम्ही. ओ कशी दिसती ऋतू? ऋतू कशी दिसती सांगा तुम्ही कमेंट करून.
नाक जाम झालंय माझं.
सर्दीने जाम झालोय मी सुद्धा.
काय?
या ठिकाणी आता आम्ही हा
सर, पानी नॉर्मल चाहिए या पानी नॉर्मल चाहिए या वाटर?
नॉर्मल चलेगा, फिल्टर ही रहेगा ना नॉर्मल भी?
हाँ जी।
तर आता आम्ही आलेलो आहे जेवायला.
नहीं सर, फिल्टर नहीं होगा।
फिल्टर नहीं होगा क्या? दो फिर बॉटल. धंदा करायची निंजा टेक्निक. <laughs> अरे काय घेऊ बाय बॉटल, पण इथं बॉटल आपल्या तीन बाटल्या येतील, एक बॉटल येते.
हा, लय महाग पाणी.
पाणी भरपूर महाग आहे, भरपूर महाग आहे इथं. कितने काय बॉटल?
ये सर, आगे बता देंगे आपको रिसेप्शन में।
ठीक आहे, पुढं सांगतील आता.
कुठं?
काय म्हणते ऋतू? ऋतू हे बघा या ठिकाणी आता जेवण आलेलं आहे आम्हाला. इथं पण पनीरचीच भाजी,
पनीरवर लय जोर आहे.
लय जोर आहे इथं पनीरवर. आता हे पनीर आहे, राईस आहे, डाळ आहे, सॅलड दिलं तिथं. आता या ठिकाणी आम्ही मस्त जेवण करून घेऊ. चल ऋतू दे, घे तू, मी पण घेतो.
थांबा ना, चपाती येते.
हा मग भाजी तर घे.